भगवान श्रीकृष्ण यांचे पाच असे श्लोक जे तुमचं जीवनाचं कायापालट करू शकतात. भारतीय तत्त्वज्ञान हे कालातीत आहे. देशात अनेक धर्म, जाती, पंथाचे नागरिक अगदी गुण्यागोविंदाने नांदतात. प्रत्येक धर्मात सांगितलेले तत्त्वज्ञान अतिशय मोलाचे असल्याचे पाहायला मिळते. भारतीय तत्त्वज्ञानाचा अभ्यास करण्यासाठी अगदी कानाकोपऱ्यातून संशोधक, अभ्यासक, विचारवंत देशात येत असतात. देशातील अनेक प्रमुख ग्रंथांमध्ये वरचे स्थान असलेला ग्रंथ म्हणजे आपली भगवद्गीता. गीतेतील शिकवण ही कालातीत असून आजच्या काळातही गीताज्ञान किती अमोघ, अनमोल आणि अमूल्य वाटते याची प्रचिती अनेकांना येत असते. हजारो वर्ष लोटली तरी गीताज्ञानाची महती, उत्सुकता, महत्त्व कमी होताना दिसत नाही. आजच्या काळातही अनेक विचारवंत, तत्त्वज्ञ गीतेवर संशोधन करताना दिसतात. गीतेवर देशभरात अनेक अन्य ग्रंथ, टीकाग्रंथ रचण्यात आले आहेत. यावरूनही गीतेची थोरवी अधोरेखित होते असे सांगितले जाते. कलियुगातही गीता तितकीच महत्त्वाची असल्याचे दिसून येते. सुखी आणि आनंदी जीवनासाठी गीतेतील काही उपदेश अत्यंत उपयुक्त असल्याचे म्हटले जाते. नेमके काय म्हटलंय गीतेत जाणून घेऊया. पण त्यापूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा तुम्ही माझ्या चॅनलवरचे व्हिडिओ बघायला तुम्हाला आवडत असतील तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून माझे असेच नवनवीन व्हिडिओ धार्मिक संबंधित तुमच्यापर्यंत येत राहतील. कर्मण्यवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्मफले हेतुर्भूमा ते संगोस्तव कर्मणी. याचा भावार्थ असा, तुझा अधिकार केवळ कर्म करण्याचा आहे, त्याच्या फळावर नाही. म्हणून तुझा कर्म करण्याचा उद्देश फळप्राप्ती हा नको, पण कर्म न करण्यामध्येही तुझी आसक्ती नको. याचा अर्थ असा की मनुष्याने भविष्याची चिंता सोडून केवळ वर्तमानातील आपल्या कर्मावर लक्ष केंद्रित करावे. वर्तमानात मेहनत, परिश्रम घेतले तरच भविष्यात सुफल प्राप्ती होईल. म्हणजेच आता काम केल्यास भविष्यात सुखी, समाधानी, आनंदी जीवन जगता येणे शक्य होऊ शकते असे सांगितले जाते. थोडक्यात काय, तर आपल्याला फळाची अपेक्षा न करता फक्त आणि फक्त कर्म करत राहणे गरजेचं आहे, ते पण प्रामाणिकपणे. यो न हृष्यति न द्वेष्टि न शोचति न कामयन्ति शुभाशुभ परित्यागी भक्तिमान्य समप्रिये. भावार्थ असा, असा मनुष्य जो कधी अत्यानंदित होत नाही, द्वेष करत नाही, शोक करत नाही आणि जो कधी कामनाही करत नाही, तसेच शुभ आणि अशुभ संपूर्ण कर्माचा त्याग करतो, तोच भक्तियुक्त भक्त मला अतिप्रिय आहे. याचा अर्थ असा की एखादे कार्य मनाप्रमाणे पार पडल्यानंतर अतिआनंदित होता कामा नये, अशाने चूक होण्याची शक्यता अधिक असते. तसेच आपले कार्य यशस्वी ठरले म्हणून कोणाचा द्वेष आणि ईर्ष्याही करू नये. मानसिक शांतता आणि प्रसन्नता ठेवण्यास याचा उपयोग होऊ शकतो असे सांगितले जाते.
नहि कश्चित् क्षणमपि जातु तिष्ठत्यकर्मकृत् कार्यतेऽवश्यं कर्म सर्वप्रकृतिजैर्गुणैः. भावार्थ असा, निःसंदेह कोणताही मनुष्य कोणत्याही काळात कर्म केल्याशिवाय क्षणभरही राहू शकत नाही. कारण मनुष्य नैसर्गिक गुणांमुळे कर्म करत राहण्यास बाध्य आहे. याचाच अर्थ असा की पृथ्वीवर जन्म घेतल्यानंतर मनुष्य कोणते ना कोणते कार्य करण्यासाठी बांधील आहे. प्रत्येक व्यक्तीचे काहीतरी वैशिष्ट्य, वेगळेपण असते. आपल्यातही प्रतिभा ओळखून कार्य करत राहणे उपयुक्त ठरते. आवडीच्या कामाचा आनंद मिळतो आणि यश व प्रगतीचे मार्ग प्रशस्तही होऊ शकतात. पर्यायाने सुख आणि आनंदाची अनुभूती मनुष्य घेऊ शकतो असे सांगितले जाते. कर्मेन्द्रियाणि संयम्य य आस्ते मनसा स्मरन् इंद्रियार्थान्विमूढात्मा मिथ्याचारः स उच्यते. भावार्थ असा, मनुष्य हा वरवर इंद्रियावर नियंत्रण मिळवल्यासारखे भासवत असतो, मात्र मनातून तो त्याचेच चिंतन करत असतो व त्याविषयी विचार करतो. तो दांभिक मानला जातो. याचा अर्थ असा की दिखाऊपणा करणारा व्यक्ती असत्यवचनी आणि कपटी असल्याचे म्हटले जाते. खऱ्या अर्थाने इंद्रियावर नियंत्रण मिळवण्याची कला अवगत करता आली पाहिजे. इंद्रियावर नियंत्रण म्हणजे अपेक्षा, आशा, इच्छा, आसक्ती यांच्यावर नियंत्रण मिळवणे होय. असे केल्याने समाधान, खऱ्या निखळ आनंदाची अनुभूती घेणे शक्य होऊ शकते असे सांगितले जाते. एतां विभूतिं योगं च मम यो वेत्ति तत्त्वतः सोऽविकम्पनेन योगेन पूज्यते नात्र संशयः. भावार्थ असा, जो मनुष्य माझ्या परमेश्वर स्वरूपाचे आणि योगशक्तीचे तत्त्व जाणतो तो निश्चल भक्तियोग युक्त होतो, यात कोणतीही शंका नाही. याचाच अर्थ असा आहे की जो मनुष्य ईश्वरी शक्तीचा मनापासून स्वीकार करतो आणि परमात्म्यावर संपूर्ण श्रद्धा ठेवतो, भगवंत त्याचे कधीही वाईट होऊ देत नाही असे सांगितले जाते. थोडक्यात काय तर आपल्याला कोणत्याही, अगदी कोणत्याही परिस्थितीत आपला देवावरचा विश्वास कमी होऊ देता कामा नये. आपल्या मनात कायम एक दृढ विश्वास हवा की पांडुरंग परमात्मा किंवा हा भगवान परमात्मा आपल्या कायम पाठीशी आहे आणि आपल्याला कायम तो साथ देणार आहे, तरच आपण आपलं जीवन सुखाने समाधानाने जगू शकतो. रामकृष्ण हरी. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.